नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये इंग्लिश मिडियम शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक, Saint John English High School. Address दिला आहे, फोन नंबर, ईमेल ॲड्रेससुद्धा दिला आहे. वॉक इन प्रत्यक्ष मुलाखत आहे या ठिकाणी. Candidates required for C B S E and state board school. तर या ठिकाणी उमेदवारांची आवश्यकता आहे सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड शाळेकरिता. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. पोस्ट एज्युकेशनल क्वालिफिकेशन, पोस्ट पद किंवा पदाचे नाव आणि शैक्षणिक पात्रता किंवा अर्हता. पोस्ट आहे, पदाचे नाव अकाउंटंट. शैक्षणिक पात्रता आहे एज्युकेशनल क्वालिफिकेशन बी कॉम चालेल किंवा एम कॉम, त्याचबरोबर विथ टू इयर्स एक्सपिरियन्स. म्हणजेच अकाउंटंट या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे बी कॉम, त्याचबरोबर दोन वर्ष अनुभव किंवा M Com with two years experience. त्यानंतर teaching faculty educational qualification. Teaching फॅकल्टीमध्ये पहिला विषय आहे किंवा पहिले पद इंग्रजी या विषयाचे, English. Educational qualification B A किंवा एम ए बी एड. शैक्षणिक पात्रता आहे इंग्लिश विषयाकरिता जे पद भरण्यात येत आहे त्या पदासाठी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड किंवा एम ए बी एड. त्यानंतर S S T social studies, शैक्षणिक पात्रता बी ए किंवा एम ए बी एड. त्यानंतरचा विषय आहे म्युझिक, शैक्षणिक पात्रता diploma in music with graduation. आणि शेवटचे पद आहे आर्ट अँड क्राफ्ट, शैक्षणिक पात्रता ए टी डी चालेल किंवा बी एफ ए चालेल किंवा एम एफ ए. इन्फॉर्मेशन सूचना, Experienced candidates will be preferred. अनुभवी उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. Twelve August two thousand twenty five between eleven A M to two P M. तर या ठिकाणी मुलाखतीची तारीख दिली आहे बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि मुलाखतीचा वेळ दिला आहे सकाळी अकरा वाजेपासून ते दोन वाजेपर्यंत. या वेळामध्ये उमेदवारांनी मुलाखतीकरिता हजर राहायचे आहे.